राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलेल्या विविध पायाभूत कामांची पूर्तता महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे सदस्य असलेल्या ठेकेदारांनी केली आहे मात्र त्यांची देयकं देण्यात चालढकल करण्यात येत असल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला यावेळेला मोर्चेकऱ्यांनी प्रतिकात्मक तिजोरी आणली होती अर्थमंत्री अजित पवार या तिजोरीचे दार उघडा अशी मागणी यावेळेला मोर्चेकऱ्यांनी केली या मोर्चात हजारो लोक सहभागी झाले होते राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग ग्रामविकास जलजीवन मिशन विभाग ग्रामविकास आणि जलसंधारण सारख्या अनेक शासनाच्या विभागांकडे काम करणाऱ्या कंत्राटदारांची अनेक प्रश्न आणि अडचणी सोडवण्यासाठी शासन मंत्री आणि प्रशासनाकडून शासन स्तरावर काहीही प्रयत्न होत नाहीत त्याबाबत शासनाला कंत्राटदार महासंघानं वेळोवेळी पाच मागण्यांचा ड्राफ्ट दिला होता पत्रव्यवहार आणि बैठक घेतली होती परंतु शासन काहीही करत नाही असा आरोप करून महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं सार्वजनिक बांधकाम कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढला होता मोर्चेकऱ्यांनी वाटेत येत असलेल्या महात्मा गांधी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं दरम्यान राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग ग्रामविकास जलजीवन मिशन जलसंधारण स्थानिक स्वराज्य संस्था इथे विकास कामं करणाऱ्या कंत्राटदार यांची बिल देयकं तातडीनं देऊन कंत्राटदार आणि त्यांचं कुटुंबीय आणि त्यावर अवलंबून असणारे व्यावसायिकांची वर्षानुवर्ष देयकच मिळत नसल्यानं होणारी आर्थिक पिळवणूक आणि उपासमार तातडीनं बंद करावी राज्यातील सर्व विभागांकडील कामं मंजुरी करण्याच्या अगोदर त्या कामांना निधीची उपलब्धता असल्याशिवाय शासनानं सदर कामांसाठी कोणत्या कोणतीही निविदा प्रक्रिया अजिबात राबवण्यात येऊ नये इत्यादी मागण्यांचं निवेदन महासंघानं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला दिलंय महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आज हा मोर्चा घेतलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देतोय मागच्या दोन वर्षापासून आम्ही अक्षरशः मेताकुपीला आलेलो हो। आहोत आम्ही शासनाला वारंवार विनंती करतोय आम्ही लेखी निवेदन दिलं आम्ही तोंडी येऊन भेटलो मधल्या काळामध्ये आपल्याच माध्यमातून आम्ही लोकांनी विविध प्रश्नासाठी मग गणपतीचा उत्सव असू द्यात दीपावलीचा असू द्यात नवरात्र उत्सव असू द्यात किंवा मार्च एंडिंगचा असू द्यात आम्ही वारंवार शासनाकडे येऊन आम्ही सांगत गेलो की आम्हाला तुम्ही निधी उपलब्ध करून द्या आताच आमच्या बंधूंनी एकाने सांगितलं की हा जो निधी आम्ही काम केलेला आहे हा हे काम आम्ही आमच्या स्वतःच्या हितासाठी घेतलेला नाहीये हे जनतेच काम आम्ही जनतेसाठी केलेलं आहे लोकप्रतिनिधींनी भांडून त्या त्या आमदारांनी त्या त्या खासदारांनी त्या त्या जिल्हा परिषद सदस्यांनी त्यांनी भांडून शासनाकडनं ही कामं पास करून घेतलेली आहेत त्याचं रिक्सर टेंडर निघालं ते टेंडर निघाल्यानंतर आम्ही आमच्या घरचा निधी टाकून ही कामं पूर्ण करून दिलेली आहेत आज मोदीजींच स्वप्न आहे की भारत हा विकसित भारत घडावा पण तो विकसित भारत घडत असताना खरोखर त्या विकसित भारताला हे शासन कुठेतरी खिळ बसवत नाहीये का का आपण हा उद्याचा जो आधुनिक भारत घडवायचा असेल त्यासाठी तुम्ही कंत्राटदारांची देयक द्यायला पाहिजेत आज निवेदन करतो मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला ठाण्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही वार त्यांच्याकडे निवेदन दिली आता आमची देवभाऊन विनंती आहे की साहेब आता तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या कंत्राट करायचं काय वारंवार आम्ही तेच सांगतोय पाच ट्रिलियन डॉलरची आपल्याला इकॉनॉमी करायचं असं माननीय देशाचे पंतप्रधान प्रत विकास पुरुष यांचं स्वप्न आहे पण ते पाच ट्रिलियन जर आपल्याला इकॉनॉमी करायची असेल तर कंत्रदारांची देयक द्यायला पाहिजेत कारण की आमच्या देयकांमधून बावीस टक्के निधी हा आम्ही शासनाला त्वरित देत असतो मग तो जीएसटी चा परतावा असू द्यात तो इन्कम टॅक्स चा परतावा असू द्या तो सिक्युरिटी डिपॉझिटचा परतावा असू द्यात किंवा तो सेचा असू द्या किंवा इन्शुरन्स चा परतावा असू द्या हे परतावे ताबडतोब पर देत असतो मग पाच ट्रिलियन डॉलरची जर आपल्याला इकॉनॉमी साध्य करायची असेल तर हे बावीस टक्के तेवीस टक्के शासनाला पुन्हा मिळणार आहेत की नाही हे शासनाने थोडं तरी याचा विचार करावा आज बजेट सत्र आहे आज माननीय आमचे तिजोरी कुठे आपली तिजोरी ते इकडे त्या तिजोरीमध्ये आम्ही म्हणतोय अजितदा आम्ही विनंती करतोय त्या तिजोरीच्या माध्यमातून की जसं ज्ञानेश्वरांची जेव्हा ताटी बंद झाली ता, ता होती आणि त्यांनी म्हटलं होतं की ताटी उघडा ज्ञानेश्वर तसं आता अजितदादांना आम्ही विनंती करतो की दादा या तिजोरीचा दार उघडा आणि आम्हाला आम्हाला निधी द्या दादा एवढं बोलतोय याच्यात सुद्धा जर आता त्यांना जर वाटत नसेल तर आत्माला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उपलब्ध राहणार नाही आणि याची सर्वशी जबाबदारी ही शासनावरती राहील